विश्वास असेल तर आपल्यातल्या गोष्टी आपल्याला दिसतील. परमेश्वराने काय ठेवली कुठे शोधायची गरज. आम्ही दोघा मित्रांची गोष्ट सांगतो. दोघं मित्र वारीला निघाले. वारीला जात असताना 10-15 हजार रुपये मात्र त्यांच्याकडे होते. 10-15 हजार रुपये त्यांच्याकडे होते. आता वारीमध्ये यात्रेमध्ये हौशे गौशे नवशे सगळे असतात. हौशे गौशे नवशे सगळे असतात.
सगळे
तुम्हाला हौशे गौशे नवशे माहिती नसेल, तुम्ही एखाद्याचं नाव हौशा ठेवते. आमच्याच बैलाचं नाव गौशा होतं. हौशा गौशा म्हणजे घरी काही काम होत नाही ना, ते हौस मौस करायला जाणार त्यांना म्हणते हौशे. आणि काही सापडेल का काय, खिसे कापणारे त्यांना म्हणते गौशे. त्यांना काय म्हणते चोरी, चोर करायला जाणार म्हणजे चोरी करायला जाणारे, काही सापडेल काय खिसे कापणारे त्यांना म्हणते गौशे. हौशे गौशे नवशे माहिती काही देवाला सांगायला जाणारे 10 लाखाचे कांदे होते, 10 लाखाचे मका होते, तुला एक नारळ फोडून हे 900. 10 लाखाचे कांदे होते, 10 लाखाची मका होते, तुला 1.25 किलो पेढे वाटेल हे 900. आता विचार करा तुम्ही, 10 लाखाचे कांदे करून द्यायचे का 10 लाखाची मका होईल तवा हा एक नारळ आणि नारळ आणि मग नारळ काही सगळं ठेवील का तो? नारळ फोडले पहिले तरी 5 तुकडे टाकीत होते, आता एकच तुकडा ठेवले म्हणजे देव काय खातो काय झाला. आणि त्यातल्या त्यात जर समजा तो पावलं ना मग त्याच्या तोंडाकडे पाहा, मग नारळ पावलं ना मग त्याचं वाकडं तिकडं तोंड पावलं वा, मग म्हणणार नाही की देवाने घेतलं जाऊ द्या. आता 10 लाखाचे कांदे होते, 10 लाखाचे मका होते, तुला 1.25 किलो पेढे वाटीन. पेढे वाटीन किती पेढे ठेवतो? एक एक. आम्ही अजून काही एक पाहिलं नाही, आम्हीच एक ठेवला नाही सगळं. तर इकडे गाड्या पूजा करतो तर आम्हीच एक ठेवत नाही, आम्हीच अर्धे अर्धे करतो.
<laughs> म्हणून आता देव एवढा भोळा आहे का हो? 10 लाखाच्या कांदे करायला पोतभर नारळ फोडून नाही खाता येते देवाला तिकडं. 10 लाखाचे कांदे करी परत 1-1.5 लाखाचे पेढे घेऊन नाही खाता येत का? म्हणून मात्र याला म्हणते नवशे, याला म्हणते हौशे गौशे नवशे.
900 900 900.
आणि देवाचं मुख दर्शन करणारा तो वेगळाच असतो. देवाचं मुख दर्शन करणारा वेगळाच असतो. तो आपल्या पोटापाण्याका सुद्धा पाहत नाही, पोटापाण्याका सुद्धा पाहत नाही. 2-3 महिने मात्र वारी करून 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 मात्र जर जो गेला ना, जो खरोखर यात्रा करू तो म्हणतो एकदाच पहिलं पांडुरंगाचं दर्शन घेतो, नंतर पुढचं पाहतो. तो पांडुरंगाला खेत्री असं लांब बसेल राहतो, मंदिर लांब राहतं आणि आजूबाजूला मात्र हॉटेल राहते. याला पहिली मात्र भूक लागू देते खडबड, परीक्षाच राहते का नाही? म्हणजे म्हणतो पहिलं खाऊन घेतो, बारीला लागलं जर गेलंच पडून तेवढं मरून तर मग पोटात काही नसलं चक्कर येईन ना. हो, देह जावं अथवा राव पांडुरंग दुर्ग भाऊ, असा भाव मात्र ज्याचा आहे ना तोच खरा भक्त आहे. मग तिथं मात्र पोटभर जेवून घेतलं ना, हॉटेलमधून निघाला का पुढे राहते कपडे लत्त्याचे दुकान, तो म्हणतो कपडे कुपडे पाहून घेतो. कपडे कुपडे घेतले का पुढे राहते खेळणे पाळणे, मग लहान लहान मुलांचे खेळणे घेऊन घेतो नातू पंताला. मग सगळ्या बोजा बोकंडी घेतला का मग पांडुरंगाच्या समोर जातो. पांडुरंग काय म्हणत असेल, म्हणजे याला का दुसरा बाजार नाही काय म्हणजे तिकडं सगळ्या बोजा बोकंडी घेऊन माझ्याकडे आला. मग आता खरोखर बघताय का हा? तर हे.